तुम्ही केलं का?
एक, दोन, एक, दोन, एक.
छोटा गट आहे हा, दांडपट्टा शिकतोय आता.
एक, दोन.
आणि पलीकडे आहे मोठा गट.
एक, दोन.
चला, तिकडं करुणेशचा ग्रुप बघू आपण काय करतोय.
पप्पू पण आधी खेळायचे.
हा का?
नमस्कार, मी Akash Chavan. आज लाठीकाठी प्रशिक्षणाचा 13वा दिवस आहे. तर तुम्ही बघू शकता सगळी पोरं आपली वेल ट्रेंड झालेत. सगळे दांडपट्टा एकदम मुक्त हाताने फिरवत आहेत. लहान मुलं, लहान मुली एकदम छान प्रॅक्टिस करत आहेत. तुम्ही बघू शकता मुला मुलींच्या हातात आत्ताच ताकद यायला पाहिजे. मुलांचे हात फोनकडून वळून अशा खेळाकडे वळले पाहिजेत, हेच या मागचा उद्देश आहे आमचा. तर आता शेवटचे 3 दिवस बाकी राहिलेले आहेत आणि तयारी पण आपली आता पूर्ण होत आलेली आहे मिरवणुकीची. 7 तारखेला आपली भव्य अशी मिरवणूक होणार आहे. त्यामध्ये हे सर्व मुलं मुली प्रात्यक्षिक करणार आहेत आपापले. आणि 6 तारखेला अर्थात शिवराज्याभिषेक दिवसाला आपण प्रशस्तीपत्रक वाटणार आहोत सर्वांना. तर सर्वांनी उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती. स्थळ आहे गाडी अड्डा मैदान. धन्यवाद. आज आपल्या प्रशिक्षण शिबिराला भेट देण्यास आलेले आहेत वंदे मातरम संघटनेचे अधिकारी. तर काका, काय वाटतंय सगळं सराव बघून?
फार सुंदर आहे कार्य, त्याला कंटिन्यू केलं पाहिजे आणि पुढची पिढी तयार करण्यासाठी हे उत्तम असं प्रयोजन आहे. त्याला दरवर्षी कंटिन्यू केलं पाहिजे. आणि संभाजी महाराजां म्हणजे एक ह्याच्यात मी तुम्हाला सांगाल की संभाजी महाराजांची माहिती या मुलांना दिली पाहिजे. धर्मासाठी जे त्यांनी लढलेलं आहे, धर्मासाठी त्यांनी जे त्यांची लढाऊ वृत्ती आहे, ते आपल्या प्रत्येक मुलांच्या अंगात ती अंगीकृत झाली पाहिजे. त्याच्याशिवाय समाज आहे ना तयार होणार नाही. जर समाज घडवायचा असेल तर संभाजी महाराज हे प्रत्येकाच्या अंगात गेले पाहिजे विचारांनी. तर त्यांना ह्या पोरांना हे आपण शिकवत असताना संभाजी महाराजांचे विचारही सांगितले पाहिजे आणि संभाजी महाराज त्यांना कळले पाहिजे. आपण जर लढलो नाही तर आपलं अवघड आहे पुढचे 15-20 वर्ष. कारण आज 15, 20, 25 वर्षांनी आपल्याला रस्त्यावर लढावं लागणार आहे हे 100% आहे. त्यामुळे हे जर तुम्ही उपक्रम घेतला आहे अतियोग्य आणि फार सुंदर उपक्रम आहे. फक्त एकच आहे माझी सूचना आहे की बाबा तुम्ही ह्या पोरांना संभाजी महाराज कळले पाहिजे या दृष्टिकोनातनं शेवटच्या दिवशी किंवा कधी त्यांना ते आपण सांगितलं पाहिजे. आणि संभाजी महाराज
5 तारखेला आपलं व्याख्यान आहे सर.
संभाजी महाराजांविषयी.
हां, ते
त्यामध्ये आपण
नाही नाही, ही जी मुलं लढतायत ना, या मुलांना आपण आहे ना मेन सांगितलं पाहिजे.
हो, त्या मुलांना आपण सांगणार आहे.
कारण कसं आहे, ही जी मुलं लहान आहेत ना, यांना आपण जेव्हा आपण सांगू ना आता, तर त्यांना फार म्हणजे ते मग त्यांना ते गोडी लागल आणि ते स्वतःहून मग त्याची माहिती घेतील किंवा वाचतील किंवा त्यांना आपण समजा शेवटच्या दिवशी पुस्तिका देऊ शकलो एक संभाजी महाराजांची, तर ते जसं केलं तर हे फार चांगले विषय होईल.
हो.
तर पुस्तिका जर समजा बघा तुम्ही असली तर आम्ही देऊ आमच्यातर्फे, काय अडचण नाही.
ठीक आहे.
काय ते करा, म्हणजे पहिले या गोष्टी केल्या पाहिजे. आणि फार एकदम उत्तम गोष्ट आहे, चांगलं एकदम बेस्ट कार्यक्रम आहे. याला खंड पडून देऊ नका एवढेच. म्हणजे सगळ्यांनाच वाटतं असं की ही जी मुलं जेव्हा तयार होतील ते एकदम चांगला समाज घडवतील.
तुमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक आमच्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे आम्ही असे उपक्रम करू शकतो कायम. आणि इथून पुढे आपले हो,
मी आवाज कधी आवाज द्या, आम्ही असणार. धर्माच्या कुठल्याही कार्याला कधी पण आवाज द्यायचा.
तुम्हाला आम्ही ज्येष्ठ नाही म्हणू शकत, कारण तुमचा जो जोश आहे तो आमच्यापेक्षा जास्त असतो कधी कधी.
नाही नाही, त्याच्याशिवाय संभाजी महाराज शिवाजी महाराजचं नाव घेतलं ना की अंगात जोश पुरण भरलंच पाहिजे. नाही तर काय आहे, म्हणजे त्यांचा विषयच असा आहे. संभाजी महाराजचं जेव्हा आम्ही नाव घेतो ना की आम्हाला म्हणजे काय वयाचा विषयच नाही ना. हां, तेव्हा हे जे देशपांडे लढले किती वयाचे होते? आलं वय काय होतं त्यांचं? तर वयाचा विषय नसतो, तुम्ही तुमच्यात तो भाव असला पाहिजे. आणि शिवाजी महाराज संभाजी महाराजांचं नाव घेतलं की अख्ख्या भारताला ज्यांनी वाचवलेले की अशी ही दोन लोक आहेत, त्यांना म्हणजे त्यांचं नाव, त्यांचं सगळी कीर्तीचा विषयच नाही आहे. पण या मुलांमध्ये त्यांचे जे गुण आहेत ते थोडे थोडे आपण त्यांच्यामध्ये जर रोपवू शकलो तर म्हणायचं आपण मोठं काम केलं. कारण हीच लोक पुढं घडवणारे देश, समाज काय आहे सगळं नाही का. फार चांगला कार्यक्रम आहे, तुम्हाला शुभेच्छा आहेत. काही लागलं काही आम्हाला सांगा, आम्ही मदत करूया तुम्हाला.
धन्यवाद.
ठीक आहे.
सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी असे, याहुनी करावे विशेष.
करीत म्हणवावे पुरुष, या उभी आता विशेष काय घ्यावे, शिवरायांचे आठवावे, जीवित दुर्मत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती उभे. निश्चयाचा महामेरू, बौद्धजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हिंदू धर्म की जय.
जय.
हिंदू राष्ट्र की जय. भारत माता की जय. गौ माता की जय. हर हर महादेव. वंदे मातरम.